आज या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके आमदार माननीय किरणजी लहामटे साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी मान्य नामदार धनंजयजी मुंडे साहेब तसेच निर्मलाताई नवले या ठिकाणी त्यांच्या प्रचारार्थ सभा आहे. स्टेजवर उपस्थित सर्व मान्यवर मित्रांनो, आम्ही पाच सहा दिवसापूर्वी लहामटे साहेबांना पाठी देण्यात पाठिंबा देण्याचं ठरवलं. सर्व तालुक्यात एक चलबिचल सुरू झाली. ठाकर समाजाची पोरं म्हणा लहामटे साहेबांच्या पाठिंब्याला गेलेत. ठाकर समाजातीलच काही नेत्यांच्या खांद्यावर बंदुका ठेवून हे समोरचे उमेदवार आमच्यावर वार करायला लागले. पण मित्रांनो, सांगून ठेवतो, काल परवा तुळशीराम कातोरे जे काय बोलत होता, तुळशीराम कातोरे किती काही झालं तो शरीरानं जरी तिकडं असला मनानं आमच्या बरोबर आहे, मनानं या दीपक पथवेच्या बरोबर आहे. त्याला कापलं तरी त्याला कापलं तरी तो डॉक्टर किरण लहामटे साहेबांनाच मतदान करणार आहे, त्याचा मित्र परिवार मतदान करणार आहे, त्याचं घर कुटुंब मतदान करणार आहे. त्याच्यामुळे आमच्या आमच्यात लावण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही काय सांगत असाल ते सांगा, आम्हाला माहिती आहे आम्ही काय इकडे आलो. तुमची घराणेशाही संपवायची आहे. तुम्ही जे गद्दारीच्याच गद्दारीचं बोलतायत ना, त्यांची गद्दारी अजून संपली आहेत का बघा. त्यांच्या घरातलं अजूनपर्यंत रेल्वे इंजिन बाहेर निघालं नाही, त्यांच्या घरातलं धनुष्यबाण बाहेर निघालं नाही. आणि आता शरद पवार साहेबांना म्हणतात का समोरचे माणसं गद्दार आहेत, हे सांगू नका मित्रांनो. त्यांची घराणेशाही बघा, त्यांच्याच घरात जिल्हा परिषद पाहिजे, त्यांच्याच घरात कारखाना पाहिजे, त्यांच्याच घरात पंचायत समिती पाहिजे. आणि हे आता आमदारकीला जे उभे राहिलेत ते तुम्ही सगळे मित्र बघा, तुम्ही त्यांच्याकडं आतापर्यंत ग्रामपंचायतीला सध्या सुद्धा हा माणूस निवडून आलेला नाही, तुम्ही त्याला मतदान करणार का? अजिबात करू नका. यांचा घराणेशाही इथं संपून टाका. मित्रांनो, आम्ही जेव्हा फिरत असतो घाटघर, उडदावणं, पांजरं, समशेरपूर पट्टा, देवठाण पट्टा, काल परवा आम्ही विरगाव फाट्यावर होतो. विरगाव फाट्यावर या एक दोन वर्षामध्ये अनेक ऍक्सिडेंट झाले असतील. तिथं ते माय माऊली आम्हाला सांगत होते, भाऊ आम्ही काही झालं तरी किरण लहामटे साहेबांना मतदान करणार, कारण इथे या रस्त्याला, देवठाणच्या रस्त्याला हजारो हजारो मृत्यू झालेत. त्या मृत्यूला जबाबदार हे पाठीमागचे चाळीस वर्षाचे कार्यकर्ते होते. आणि तो कार्यक्रम या किरण लहामटे साहेबांनी फक्त अडीच वर्षात हाणून पाडला. अडीच वर्षात सगळं देवठाण उलतं पालतं करून टाकलं आणि सगळ्यात चांगला उत्कृष्ट रोड त्या देवठाणमध्ये दिला.
सर्वांना सांगू सांगू इच्छितो, ठाकर समाज हा शंभर टक्के किरण लहामटे साहेबांबरोबर आहे, प्रामाणिकपणे काम करणार. किरण लहामटे साहेबांना या वीस तारखेला सर्व समाजाला सांगू सांगू इच्छितो, या वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून किरण लहामटे साहेबांना आमदार नाही तर नामदार केल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो.